जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणत्याही परिस्थितीवर मात करून यश मिळतेच हे एका दुर्गम भागातल्या आदिवासी तरुणाने दाखवून दिले आहे महेश सुरेश गोरात असे या तरुणाचे नाव आहे पालघरच्या डहाणू तालुक्यातील बांधघर येथील महेश गोरात या आदिवासी युवकाची बिल गेट्स यांच्या जगप्रसिद्ध मायक्रोसॉफ्ट कंपनीत अमेरिकेमध्ये वरिष्ठ आय डेटा सायंटिस्ट पदी नियुक्ती झाली आहे विशेष म्हणजे महेशला महिन्याला मिळणारा पगार बघून तुम्हाला तर धक्का बसेलच महेश या दैदिप्यमान थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी घेऊन त्याला राष्ट्रपती भवनात बोलावून सन्मानित केले पाहुया महेश या यशाबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट नुकत्याच देशातल्या प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या युपीएससी परीक्षेचा निकाल लागला आहे यामध्ये अनेक सामान्य कुटुंबातील मुलांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर चांगलं यश संपादन केलं आहे देशभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे मात्र अशाच एका अतिसामान्य आदिवासी कुटुंबात जन्मलेल्या पालघर जिल्ह्यातल्या दुर्गम अशा डहाणू तालुक्यातील एका खेडेगावातल्या महेश सुरेश गोराथ या आदिवासी युवकाची गगनभरारी ही पालघर जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण भारत देशातल्या तरुणांसाठी प्रेरणादायी ठरली आहे महेशी बिल गेट्स यांच्या जगप्रसिद्ध असलेल्या मायक्रोसॉफ्ट कंपनीत अमेरिकेमध्ये वरिष्ठ आय टी डेटा पदी नियुक्ती झाली आहे विशेष म्हणजे महेशला महिन्याला तब्बल बेचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपयांपेक्षा जास्त पगार मिळाला आहे शिवाय जॉइनिंग बोनस म्हणून वीस लाख रुपये आणि वर्षाकाठी आणखी लाखो रुपयांचा बोनस आणि इतर सेवा सुविधा मिळणार आहेत

सर्व स्तरांतून कौतुकाचा वर्षाव होत आहे तर मी एका जिल्हा जिल्हामध्ये शिक्षण घेतलंय जिल्हा परिषद स्थळामध्ये सर्वांना माहिती ती कसे असते ते काही जास्त सोयीसुविधा नसतात पण खरं तर एवढ्या मोठ्या कोर्सवरती जाणं किंवा एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये आपण आपलं निवड होणे हे सर्वांना एक आनंदाची बातमी आहेच पण मी एवढंच सांगू शकेन की जी माझी इच्छा होती ती झाली नाही आणि नशिबाने कुठे दुसऱ्या रस्त्यावर नेऊन ठेवले पण जे बघू जे हमतात ना जे होत चांगल्यासाठी होत असं महेश सुरेश गोराथ हा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत यशस्वी होऊन त्यांनी समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे त्याच्या कुटुंबात आई बाबा दोन बहिणी त्यापैकी एका बहिणीचे लग्न झाले आहे दोन भाऊ तसेच आजोबा पंजोबा असे चार पिढ्यांचे मोठे कुटुंब आहे त्याचे प्राथमिक शिक्षण हे गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले असून माध्यमिक शिक्षण कासा येथील आचार्य बी सी हायस्कूल मध्ये झाले त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षण चिंचवणी येथील एमके ज्युनियर कॉलेज येथे झाले आणि त्याच महाविद्यालयात त्याने बीएससी आयटी शिक्षणाची पदवी मिळवली त्यावेळी एका शिक्षकाने कुठेही पडद्यावर न येता महेशला नेहमी मदत मात्र कुठेही त्यांच्या नावाची वाच्यता न ना करण्याचेही सांगितले त्यामुळे त्या ते शिक्षकाचे महेशने नाव न घेता मनापासून आभार मानले आणि कृतज्ञता व्यक्त केली तर आमची गोष्ट एवढी पण मोठी चांगली नाहीये की मी एवढं मोठं शिक्षण घेऊ शकेन त्यासाठी माझ्या घरच्या निवडणुका शिक्षकांनी खूपच मला मदत केली खरंतर मी एका शिक्षकाचे मी मनापासून आभार मानेन की त्यांनी मला मग कस कोणती गोष्ट गोष्ट असो कसली मदत हवी असो त्यांनी सतत मला मदत केली त्यांचे नाव नाही घेणार की त्यांनी मला सांगितले की नाव नको घेऊ सर सॉरी सर तुमचं नाव घेत नाही कारण की तुमचेच तुमचंच बोलणं आहे तर माफी मागतरी तुमचे नाव घेणार नाही आहे सर महेशने पुढे एम एस सी चे शिक्षण पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेज मध्ये पूर्ण केले तेथे ते सुद्धा त्याने पहिल्या दहा मध्ये येण्याचा मान मिळवला फर्ग्युसन कॉलेज मध्ये महेशने मेसेजिंग एप्लिकेशन हा प्रोजेक्ट यशस्वी केला होता त्यानंतर कॉलेज मध्ये कॅम्पस इंटरव्यू मध्ये मायक्रोसॉफ्ट या कंपनीने महेश मधला टॅलेंट ओळखून त्याचे सिनियर सायंटिस्ट म्हणून नियुक्ती करत भरघोस पगार दिला आहे महेशा पगाराचा आकडा पाहून तो RBI च्या गव्हर्नरपेक्षाही जास्त पगार घेणार असे सांगितलं तर वावघ ठरणार नाही अपार मेहनत जिद्द आणि चिकाटी असली की कोणत्याही परिस्थितीवर मात करून यश मिळवता येते हे महेशने साध्य करून दाखवले आहे त्यामुळे महेशने केवळ पालघर जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारत देशातील तरुणांसाठी एक नवा आदर्श निर्माण केला आहे लोकस्पर्श न्यूजसाठी महेश भोईसह मनोज सात्वी डहाणू पालघर